श्रोतेहो नमस्कार. KUTUMBSWASTH या कार्यक्रमात मी ऐश्वर्या पटवर्धन आपलं मनःपूर्वक स्वागत करते. श्रोतेहो, ऑक्टोबर महिना आपण ब्रेस्ट कॅन्सर अवेअरनेस मंथ म्हणून साजरा करत आहोत. यानिमित्त ब्रेस्ट कॅन्सरविषयी माहिती ऐकूया डॉक्टर श्रीनिकेतन काळे यांच्याकडून. चला तर सुरुवात करूया मुलाखतीला. सर, आकाशवाणी सांगलीच्या KUTUMBSWASTH या कार्यक्रमात आपलं मनःपूर्वक स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
सर, आज आपण बऱ्याच महिलांमध्ये, लोकांमध्ये चर्चा होणारा विषय म्हणजे ब्रेस्ट कॅन्सर याविषयी बोलूया. तर सुरुवातीलाच पहिला प्रश्न असा येतो की हा ब्रेस्ट कॅन्सर म्हणजे नक्की काय?
ब्रेस्ट कॅन्सर हा स्तनाला होणारा कर्करोग आहे. हा विशेषतः स्त्रियांच्यात आढळतो, कारण हा अवयव स्त्रियांच्यात वेल डेव्हलप्ड असतो. पण हा फक्त स्त्रियांच्यात होतो हा थोडा गैरसमज आहे. पुरुषांच्यात पण स्तन असतात आणि ते जरी रुडिमेंटरी असले तरी त्याच्यामध्ये देखील कॅन्सर डेव्हलप होऊ शकतो. असं म्हणतात की साधारण एक 100 ब्रेस्ट कॅन्सर स्त्री रुग्णांच्या मागे एक पुरुष रुग्ण असू शकतो आणि त्याची ट्रीटमेंट ही सेमच आहे.
अच्छा.
म्हणजे जी स्त्रियांमध्ये आपण ट्रीटमेंट करतो तीच सेम ट्रीटमेंट पुरुषांमधल्या कॅन्सरमध्ये देखील आपण करतो.
हां हां. हा आजार महिलांच्या प्रमाणामध्ये पुरुषांमध्ये कमी दिसून येतो, पण महिलांमध्ये हा आजार विशेषतः महिलांमध्ये होण्याची कारणं कोणकोणती सांगता येतील?
कारण महत्वाचं कारण म्हणजे एकतर स्तन ह्या ऑर्गन असा आहे की जो हार्मोन डिपेंडंट आहे. शरीरात जे हार्मोनल चेंजेस स्त्रीच्या पूर्ण आयुष्यात होतात, म्हणजे मेन्सेस चालू होण्यापासून मेनोपॉजपर्यंत किंवा पोस्ट मेनोपॉजल स्टेटसमध्ये, याला ऑर्गन किंवा ह्या अवयव अतिशय सेन्सिटिव्ह असतो. त्यामुळं कंटिन्युअस त्याच्यामध्ये पेशींचं डिव्हिजन हे होत असतं. त्यामुळं तसा हा ॲक्टिव्ह, मेटाबॉलिकली ॲक्टिव्ह ऑर्गन आहे आणि त्यामुळे ह्याच्यामध्ये म्युटेशन्स पण जास्त होतात आणि कॅन्सरमध्ये रूपांतर व्हायचं प्रमाण सुद्धा ह्या ऑर्गनचं जास्त आहे. त्यामुळं आज जर आपण बघायला गेलो तर भारतामध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात आढळणारा स्त्रियांमधला कॅन्सर हा स्तनाचा कॅन्सर आहे. आजच्या घडीला जवळजवळ 20 ते 25% सगळ्या कॅन्सरमधलं प्रमाण हे स्तनाच्या कर्करोगाचं आज आहे.
अच्छा सर, गेल्या 8 ते 10 वर्षांचा विचार करता ब्रेस्ट कॅन्सर होण्याचं प्रमाण हे वाढताना दिसतंय, तर ह्या पाठीमागं काय कारण असू शकतं?
बरीच कारणं आहेत. आता खरं सांगायचं तर बॉटम लाईन अशी आहे की एक्झॅक्ट कारण माहिती नाही, पण आता काही काही हायपोथेसिस आहेत की का हे वाढलं असावं.
हां.
तर त्यातलं महत्त्वाचं सगळ्यात कारण आहे की लाईफस्टाईल चेंज, ह्याच्यावर सध्याचा बराच भर आहे. लाईफस्टाईल चेंजमध्ये काय तर स्तनपान जे केलं जातं मूल झाल्यानंतर, हे ब्रेस्ट कॅन्सरच्या वर सगळ्यात मोठं प्रोटेक्शन आहे. पण आता असं आढळून येते की बऱ्याच स्त्रियांना मुलं होत नाहीत किंवा नंबर ऑफ चिल्ड्रन हे कमी झालेले आहेत. पूर्वी 3 मुलंही सर्रास असायची, आता एक किंवा काहींना नसतातच. तर हा एक महत्त्वाचा फॅक्टर आहे. पहिलं मूल उशिरा होणं हा देखील एक महत्त्वाचा फॅक्टर आहे, ज्याच्यामुळं हार्मोन्सशी एक्सपोजर बिफोर प्रेग्नन्सी हे जास्त राहतं आणि ते ब्रेस्ट कॅन्सर होण्यास कारणीभूत ठरू शकतं. दुसरा महत्त्वाचं कारण ओबेसिटी आहे.
आज जर बघितलं गेलं तर ऑलमोस्ट एक 20 ते 25% स्त्रिया या ओबेज असतात, मे बी जास्तच प्रमाण असेल. हे ओबेसिटी असेल, सेडेंटरी लाईफस्टाईल असेल किंवा जंक फूड खाणं असेल ज्याच्यामध्ये फॅटचं प्रमाण जास्त आहे, चरबीचं प्रमाण जास्त आहे, तर हे सगळे फॅक्टर हे स्तनाचा कर्करोग होण्यास कारणीभूत आहेत असं हायपोथेसिस आहे. याच्याविषयी भरपूर स्टडी पण झालेले आहेत आणि पाश्चात्य जगात हे सिद्ध देखील झालेलं आहे. त्यामुळे पूर्वी त्यांची जी लाईफस्टाईल होती ती थोडीफार आता आपली लाईफस्टाईल व्हायला लागली आहे, त्यामुळे ह्याचं प्रमाण आपल्याकडे वाढत चाललेलं आहे.
हो सर, ब्रेस्ट कॅन्सर होण्याचा धोका हा विशेष असा कुठल्या एखाद्या वयोगटाला जास्त किंवा एखाद्या वयोगटाला कमी असं असतं का?
बरोबर. तर ब्रेस्ट कॅन्सरचा क्लासिकल एज ग्रुप जर पाश्चात्य जगात बघायला गेला तर 50 नंतर हा आहे, पण आपल्याकडचं प्रमाण जरा वेगळं आहे. आपल्याकडं हा यंग एजमध्ये जास्त आढळून येतो. बेसिकली जर भारतात बघायला गेला तर 40 नंतर हा कर्करोग जास्त प्रमाणात आढळून येतो. आणि आता तर बऱ्याच स्त्रिया गेल्या एक 2-3 वर्षात आमच्याकडे 30मधल्या बऱ्याच स्त्रिया यायला लागल्यात, म्हणजे 30s to 40s ह्या एज ग्रुपमधल्या स्त्रिया जास्त यायला लागल्यात. इव्हन एक 2-3 केसेस आम्ही प्रेग्नन्सीमध्ये पण आयडेंटिफाय केल्या. त्यांना प्रेग्नन्सी होती, प्रेग्नन्सीत कळलं नाही, आफ्टर डिलिव्हरी त्यांना स्तनामध्ये गाठ आढळली आणि ते कॅन्सरची निघाली.
हां.
म्हणजे इतक्या यंग एज ग्रुपमध्ये हळूहळू ह्याचं शिफ्टिंग चालू आहे आणि जेवढ्या यंग एजमध्ये हा असेल तेवढा तो ॲग्रेसिव्ह जास्त असतो, त्यामुळे ट्रीटमेंट नीट करणं गरजेचं असतं.
अच्छा सर, हा ऑक्टोबर महिना आपण ब्रेस्ट कॅन्सरचा अवेअरनेस यासाठी सेलिब्रेट करतो, तर या पाठीमागं काय उद्देश आहे?
कसं आहे, कुठलीही गोष्ट चर्चा केल्यानं किंवा समाजासमोर आली तर ती गोष्ट जास्त खोलपर्यंत जाऊ शकते. आता तुम्हीच मला जसं आज बोलवलं इंटरव्ह्यूला, अशा पद्धतीनं बरेच संस्था असतील ज्या आम्हाला लेक्चर्सना बोलवतात किंवा ह्या निमित्तानं ब्रेस्ट कॅन्सरविषयी बोलू काही हे होतं, ब्रेस्ट कॅन्सरविषयी चर्चा होते, स्त्रियांमध्ये जागृती होते, बऱ्याच महिला मंडळात याविषयी कार्यक्रम अरेंज केले जातात, कॅन्सर एक्सपर्ट्सना बोलवून त्यांचं मत आजमावलं जातं. काही ठिकाणी आम्ही कॅम्प्स घेतो ज्याच्यामध्ये स्त्रियांची तपासणी करतो आम्ही ब्रेस्ट कॅन्सरसाठी. तर ह्या गोष्टी त्या निमित्तानं जगभर ह्या महिन्यामध्ये केल्या जातात. त्यामुळं हा ऑक्टोबर महिना हा ब्रेस्ट कॅन्सर अवेअरनेस मंथ म्हणून सगळ्या जगभर साजरा केला जातो. तसं आता आपल्याकडेही जशी टाइम जातोय तसं लोकांच्यात अवेअरनेस वाढतोय आणि ह्याविषयी चर्चा आपण ह्या महिन्यात जास्त करतो.
ब्रेस्ट कॅन्सर विषयी आपण बोलतोय आज, तर ह्या ब्रेस्ट कॅन्सर होताना किंवा सुरुवातीला काय लक्षणं दिसून येतात?
ब्रेस्ट कॅन्सरचं सगळ्यात महत्त्वाचं लक्षण आहे की गाठ, स्तनामध्ये गाठ आढळणे हे सगळ्यात महत्त्वाचं लक्षण आहे. आणि जवळजवळ 90% पेशंटमध्ये या गाठी पेनलेस असतात, दुखत नाहीत, त्याच्यामध्ये पेन नसतं, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. बेसिकली काय होतं, बऱ्याच स्त्रिया ह्या दुखत नाहीत म्हणून डॉक्टरकडे जात नाहीत, हे आम्हाला आढळलेलं सगळ्यात कॉमन रिझन आहे की ब्रेस्ट कॅन्सर वाढतो का. तर लवकर त्यांना गाठ डिटेक्ट झालेली असते पण 2-4 महिने जातच नाहीत. ती गाठ जेव्हा मोठी होऊन दुखायला लागते तेव्हा ते डॉक्टरांकडे जातात. तर महत्त्वाचं लक्षण ही गाठ आहे. दुसरं, काखेमध्ये पण गाठी येतात, हे स्प्रेड असतो हा थोडा ब्रेस्ट कॅन्सरचा, त्या देखील आपण बघितल्या पाहिजेत. किंवा काही पेशंट्सना निपलमधनं डिस्चार्ज येतो किंवा स्किन आहे ब्रेस्टवरची त्याच्यावरती ती हार्ड होते. तर ही सगळी लक्षणं ब्रेस्ट कॅन्सरची असू शकतात. त्यामुळं नुसतं दुखत नाही म्हणून डॉक्टरला दाखवायचं नाही असं कृपया करू नका. तर कुठलाही पेनलेस लंप किंवा न दुखणारी गाठ ही कॅन्सरची असू शकते हे डोक्यात ठेवून डॉक्टरांचा सल्ला घ्या.
एखादी आई ब्रेस्ट फीड करत असेल तर तिला दुधाची गाठ झाली तर ती कॅन्सरमध्ये कन्व्हर्ट होऊ शकते का?
नाही, ती कॅन्सरमध्ये कन्व्हर्ट नाही होत, पण त्यावेळी प्रेग्नन्सीमध्ये कॅन्सर डेव्हलप होऊ शकतो. त्यामुळे जरी तुम्हाला वाटलं की दुधाची गाठ आहे तरी एकदा डॉक्टरना दाखवणं, तुमच्या गायनेकोलॉजिस्टना दाखवणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी काही टेस्ट पण आहेत, जसं मॅमोग्राफीसारख्या टेस्ट आहेत की ज्या डिटेक्ट करू शकतात की दुधाची गाठ आहे की कॅन्सरची गाठ आहे. तर कुठल्याही पद्धतीनं बायोप्सी किंवा कुठलंही इंटरव्हेन्शन न करता या सोप्या तपासण्यांमधनं आपण एक अंदाज घेऊ शकतो की कॅन्सरची आहे का नाही. त्यामुळे कुठलीही गाठ इग्नोर करू नका, एवढंच माझं सांगणं आहे. महत्त्वाचं लक्षण आहे गाठ दिसणं आहे, पेन किंवा दुखणं हे आहे, काखेतल्या गाठी येणं हे आहे, ब्रेस्टवरची चमडी घट्ट होणं किंवा स्किन थिक होणं ही आहे, एक काही ठिकाणी जखमा होतात ब्रेस्टवरती, न भरणाऱ्या जखमा होतात.
अच्छा
तर ही सगळी लक्षणं कॅन्सरची असू शकतात.
सर, एकदा जर आपल्याला ही लक्षणं दिसली तर ब्रेस्ट कॅन्सर डायग्नोज करणं ह्याची पद्धत काय आहे?
त्यासाठी आपल्याला पहिले तर डॉक्टरांचा सल्ला घ्यावा लागेल. तुमच्या डॉक्टरांकडे जावा आणि सगळ्यात महत्त्वाची टेस्ट असते ती बायोप्सी असते. बायोप्सी म्हणजे काय, तर थोड्या पेशी आपण त्या गाठीतनं काढून घेतो आणि त्या सूक्ष्मदर्शकाखाली तपासून घेतो. पॅथॉलॉजिस्ट ते तपासतात आणि त्यांना त्यात कॅन्सर पेशी आढळल्या तर ते ब्रेस्ट कॅन्सर आहे असं आपण डायग्नोसिस करतो. बायोप्सी ही कंपल्सरी आहे, गरजेची आहे. आता बरेच लोक आमच्याकडे एक गैरसमज घेऊन येतात की बायोप्सी केली तर कॅन्सर पसरतो. हा एक खूप कॉमन गैरसमज आहे. त्यामुळे बरेच लोक बायोप्सीला लवकर येत नाहीत किंवा आले तरी ते म्हणतात डायरेक्ट गाठच काढून टाका सगळी, बायोप्सी करू नका. तर असं काही नाही आहे. बायोप्सीनं कुठलाही कॅन्सर कुठेही पसरत नाही. पण बायोप्सी केली तर आम्हाला त्यातनं खूप माहिती कळू शकते आणि तुमचा कॅन्सर कसा ट्रीट करायचा, तुम्हाला बरं कसं करायचं याविषयी एक चांगली गाईडलाईन आपल्याला मिळू शकते. त्यामुळे बायोप्सी सगळ्यात महत्त्वाची आहे. त्यानंतर मॅमोग्राफी आम्ही करतो. मॅमोग्राफी म्हणजे एक प्रकारचा स्तनाचा एक्सरे असतो किंवा सोनोग्राफी असते, ज्याच्यामध्ये ती गाठ कॅन्सरची आहे का हे रेडिओलॉजिस्ट आपल्याला सांगतात. ही करणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर हा आजार कुठं पसरलाय का नाही हे बघायला लागतं. तर कॅन्सरचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय तर तो शरीरात पसरतो, नुसतीच गाठ तिथं लिमिटेड राहत नाही. तर उपचार करण्यापूर्वी हे पसरलंय का नाही हे बघण्यासाठी आम्ही बऱ्याच टेस्ट करतो, जसं CT scan असेल, पेट स्कॅन असेल, सोनोग्राफी असेल. तर ह्या काही तपासण्या करून आम्ही तुमचं स्टेज काय आहे, किती पसरलंय हे बघून त्याप्रमाणे ट्रीटमेंट प्लॅनिंग करतो.
अच्छा, तपासणीनंतर उपचार पद्धती कुठल्या प्रकारची अवलंबली जाते?
हां, तर आता ब्रेस्ट कॅन्सरमध्ये आजही गोल्ड स्टँडर्ड किंवा जी अगदी महत्त्वाची उपचार पद्धती आहे ती आहे ऑपरेशन, ज्याच्यामध्ये आपण ती गाठ काढून टाकतो. तर आता क्लासिकली ब्रेस्ट कॅन्सरचं ऑपरेशन आहे स्तन पूर्ण काढून टाकणे, हे क्लासिकल ऑपरेशन आहे की जे आजही स्टँडर्ड आहे. पण आता हळूहळू स्त्रियांचा कल हा ब्रेस्ट वाचवण्याकडे जास्तीत जास्त होतोय, कारण आता एकतर अवेअरनेस वाढलाय, दुसरं यंग स्त्रियांमध्ये होतंय. 30-35व्या वर्षी तिचं पूर्ण स्तन काढून टाकणं हे त्या स्त्रीसाठी मानसिकदृष्ट्या खूप हालाचं असतं, तिला खूप त्याचा मानसिक त्रास पुढे जाऊन होऊ शकतो. त्यामुळं स्तन वाचवून सुद्धा आपण हे ऑपरेशन अतिशय सुरक्षित पद्धतीनं करू शकतो. हा अवेअरनेस लोकांमध्ये निर्माण होणं खूप गरजेचं आहे. त्यानिमित्तानं मी सर्व प्रेक्षकांना सांगू इच्छितो. तर स्तन वाचवून सुद्धा आपण ऑपरेशन करू शकतो. आता नुसत्या ऑपरेशनवर हा आजार कधीच बरा होत नाही. याला आपल्याला ॲडज्युवंट किंवा ॲडजंक्ट ट्रीटमेंट द्याव्या लागतात. त्यातली महत्त्वाची आहे किमोथेरपी. किमोथेरपी म्हणजे काय, इंजेक्शन्स असतात की जी शरीरात तुमचा कॅन्सर कुठं पसरला असेल किंवा पसरू शकणार असेल तर त्याला ऑलरेडी त्या पेशी ते मारून टाकतं. त्यामुळे हा कॅन्सर शरीरात कुठे न पसरू देता आपण त्याला तिथेच रिस्ट्रिक्ट करून पेशंटला बरं करायचा प्रयत्न करतो. तर किमोथेरपी हा एक अविभाज्य भाग ज्याला आपण म्हणू ब्रेस्ट कॅन्सर ट्रीटमेंटचा आहे. काही ठराविक पेशंटना आम्ही रेडिएशन सुद्धा देतो, शेक देतो, रेडिएशन्स देतो की आजार परत येऊ नये. आणि यातला एक युनिक ट्रीटमेंट जी ब्रेस्ट कॅन्सरची आहे ती म्हणजे हार्मोनल थेरपी. आता तुम्हाला मी पहिल्यांदाच सांगितलं की हा कॅन्सर हॉर्मोन डिपेंडंट आहे, जे फिमेल हॉर्मोन्स आहेत त्याच्यावर डिपेंड आहे.
हो.
मग त्या हॉर्मोन्सना कट ऑफ करायला काही गोळ्या असतात, त्या गोळ्या देखील आपण चालू करतो आणि ह्या 5 ते 10 वर्ष पुढे घ्याव्या लागतात. तर हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे.
अच्छा.
त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला खूप पुढे प्रोटेक्शन मिळू शकतं की आजार परत येऊ नये या दृष्टीनं.
अच्छा.
हे सगळे उपाय आपल्याला ब्रेस्ट कॅन्सर क्युअर करायला वापरावे लागतात.
ब्रेस्ट कॅन्सरची ट्रीटमेंट करताना त्याच्या काही साईड इफेक्ट आपल्याला आढळून येतात का?
हां, आता एक महत्त्वाचा साईड इफेक्ट, जसं मी सर्जरीचं बोललो की पूर्ण ब्रेस्ट काढतात, तर हा एक मोठा साईड इफेक्टच आहे. एक साईड चेस्ट पूर्ण फ्लॅट होते, हा बऱ्यापैकी कॉस्मॅटिक साईड इफेक्ट ज्याला आपण म्हणू शकतो तो आहे. दुसरं, किमोथेरपी देतात, त्यांचे स्त्रियांचे केस जातात. आता त्यातले काही ड्रग जे आपण वापरतो त्याचा परिणाम हेअर रूट्स, हेअर फॉलिकलवर होतो आणि केस गळून पडतात, पण ते नंतर परत येतात. म्हणजे बऱ्याच स्त्रियांना वाटतं की परमनंट आपले केस जाणार आहे, तर तसं काय होत नाही. तो जो काही 4 महिन्याचा पिरियड आहे त्याच्यामध्ये केस विरळ होतात. तो पिरियड संपला, किमो संपली की परत ते केस पहिल्यासारखे किंवा त्यापेक्षाही चांगले येतात. त्यामुळं एक जर तुम्ही 3-4 वर्ष झालेली स्त्री बघितली, ब्रेस्ट कॅन्सरची ट्रीटमेंट घेतली, तर तुम्हाला ऑलमोस्ट नॉर्मल दिसेल, त्याच्यामध्ये काही तुम्हाला दिसणार नाही. काही स्त्रियांना हातापायाला मुंग्या येणे, पाय जड होणे, पायात गोळे येणे असे साईड इफेक्ट्स या किमोथेरपी ड्रग्सचे असतात की जे बरेच दिवस असतात, म्हणजे पुढे 2-3 वर्षापर्यंत, 4 वर्षापर्यंत सुद्धा असतात. मग त्याला थोडी vitamin supplements, calcium supplements, locally थोडं तेल वगैरे मसाज करणं, या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. तर हे साधारण साईड इफेक्ट्स थोडे आहेत, पण हे बऱ्यापैकी कंट्रोलेबल आहेत आणि फार लॉंग पिरियडचे नाही आहेत. त्यामुळं त्याला घाबरून ट्रीटमेंट न घेणं हे चुकीचं आहे.
सर, काही ब्रेस्ट कॅन्सरच्या पेशंटचा ज्या बाजूचा कॅन्सर झालाय त्या हात सुजलेला किंवा जाड झालेला दिसून येतो, तर ह्याच्या पाठीमागं काय कारण असेल?
राईट. हां, तर ह्याच्या मागं कारण असतं की आपण ब्रेस्ट कॅन्सर जेव्हा स्तन काढतो त्यासोबत काखेमध्ये ज्या लिम्फ नोड्स असतात, ज्याला लसिका ग्रंथी म्हणतात किंवा अवधानं म्हणतात, ती पण आपण काढतो, कारण तिथे कॅन्सर सगळ्यात पहिल्यांदा पसरतो. तर तो कॅन्सर काढणं आणि तो पसरलाय का बघणं या दोन्ही कारणांसाठी त्या गाठी काढतो. पण ह्या गाठी देवानं आपल्याला का दिल्या, तर हातामधलं जे एक्स्ट्रा फ्लुइड आहे, पाणी आहे, ते त्याच्याद्वारे वाहून हृदयाकडे जातं. त्या गाठी आपण कट केल्यामुळे ते पाणी हातामध्ये साठून राहतं आणि त्याला हाताला सूज येते.
अच्छा.
मग आता हे कमी कसं करायचं, सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे की हे कमी कसं करायचं. तर आता काही पेशंट्समध्ये आम्ही जर गरज नसेल तर या पूर्ण गाठी सगळ्याच्या सगळ्या गाठी काढत नाही, जेवढ्या गाठी काढायची गरज आहे तेवढ्याच गाठी काढतो. तसं केल्यानं हाताची सूज लिमिटेड राहते. दुसरी गोष्ट, आम्ही या पेशंटना ऑपरेशन झाल्या झाल्या व्यायाम शिकवून देतो. हे व्यायाम असे असतात की ज्यामुळं खांदेदुखी किंवा फ्रोझन शोल्डर होतो काही पेशंट्सना, त्याचं प्रमाण कमी होतं, हाताची सूज कमी होते. तर हे व्यायाम रेग्युलरली करणं खूप गरजेचं आहे. तिसरी गोष्ट, ओबेसिटी हा महत्वाचा फॅक्टर आहे ज्यामुळे सूज येते. तुम्ही जर तुमचं वजन नियंत्रणात ठेवलं तर आपोआप सूज सुद्धा नियंत्रणात राहू शकते.
अच्छा.
चौथी गोष्ट, ह्याच्यासाठी काही कॉम्प्रेशन डिव्हायसेस किंवा काही स्ट्रॅपिंग्स वगैरे अवेलेबल आहेत की जी बोटापासून वरती अशी बांधायची असतात काही सायंटिफिक मेथडनं, ते त्या स्त्रियांना आम्ही शिकवतो, फिजिओथेरपिस्ट आमचे शिकवतात.
हां.
तर ते जर बांधलं तर ते प्रमाण व्हायचं खूपच कमी होतं.
अच्छा.
आणि सगळ्यात लास्ट गोष्ट म्हणजे त्या हाताची आयुष्यभर थोडी काळजी घ्यायला आम्ही सांगतो. म्हणजे त्या हाताला शक्यतो तुम्ही रक्त काढू नका किंवा रक्त लावू नका, सलाईन लावू नका किंवा स्वयंपाक करताना भाजू देऊ नका, काचेच्या बांगड्या घालू नका जेणेकरून फुटून ते लागेल.
हं, हां.
कुठल्याही प्रकारची इजा त्या हाताला जर झाली तर हे सूज वाढू शकते. त्यामुळं ही सूज थोडीफार येणार ही इनेव्हिटेबल आहे. कुणाला किती येणार हे आपण आधी नाही गेस करू शकत, पण काही प्रिकॉशन्स घेऊ शकतो, काही ट्रीटमेंट्स करू शकतो ज्याद्वारे ही सूज आपण लिमिटेड ठेवू शकतो.
श्रोतेहो, KUTUMBSWASTH या कार्यक्रमात आत्ताच आपण ब्रेस्ट कॅन्सर याविषयी डॉक्टर श्रीनिकेतन काळे यांच्या ऐश्वर्या पटवर्धन यांनी घेतलेल्या मुलाखतीचा पहिला भाग ऐकला. विषयाची व्याप्ती पाहता या मुलाखतीचा दुसरा भाग आपण ऐकणार आहोत पुढच्या KUTUMBSWASTH कार्यक्रमात. KUTUMBSWASTH या कार्यक्रमाची वेळ आता संपत आली आहे. या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर यांच्यासोबत मला ऐश्वर्या पटवर्धनला निरोप द्या. नमस्कार.